नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, नुकतीच शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची असणारी शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमापन चाचणी परीक्षा 2025 नुकतीच संपन्न झालेली आहे. बरोबर, आता आपल्याला वेध लागलेले आहेत पुढच्या कारवाईचे, कारण साधारणतः 2 ते 2.5 लाख विद्यार्थी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहेत आणि त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असणारी ही परीक्षा, त्यांची पुढची कारवाई आपल्यासाठी अत्यंत माहिती जाणून घेणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. थोडक्यात काय तर याचा पूर्ण आपण जर पूर्ण त्याचा आतापर्यंत ज्या भरती प्रक्रियेतील असणाऱ्या किंवा ही जी शेड्यूलनुसार चालणारी ही जी भरती प्रक्रिया जर जाणून घेतली, साधारणतः आपल्याला माहिती आहे 27 ते साधारणतः 30 तारखेदरम्यान पहिली फेज कंप्लीट झाली किंवा पहिला शिफ्ट आपण कंप्लीट झाली म्हणतोय. त्यानंतर जी 2 तारखेपासून ते साधारणतः 5 तारखेपर्यंत ही एक फेज आणि या दोन फेज मध्ये संपन्न झालेली ही परीक्षा साधारणतः ही 8 दिवस चालली गेलेली ही एक्झाम आपल्याला माहिती आहे, प्रत्येकी 3 शिफ्ट्स. बरोबर, आपण यामध्ये जर याची कारवाई जर बघितली गेली तर आपल्याला माहिती आहे साधारणतः 3 शिफ्ट मध्ये प्रत्येक दिवशी चालली गेलेली ही एक्झाम, ज्यामध्ये प्रत्येक दिवसाचं आपण लाईव्ह कव्हरेज तुमच्या समोर सादर केलं, बरोबर, की ज्यामध्ये आपल्याला त्या दिवसामध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले गेलेले होते, त्यांचं स्वरूप काय, त्यांची काठिण्य पातळी कशी आहे आणि विद्यार्थ्यांचं मनोगत कशा स्वरूपाचं आहे ते तुम्हाला लाईव्ह आपल्या चॅनलवरती पाहायला मिळालं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी लाईव्ह सेशनद्वारे त्याचा लाभ घेतला. आपल्याला माहिती आहे आता प्रत्येक काहींच्या या पहिल्या फेजमध्ये परीक्षा झाली, काहींची दुसऱ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मध्ये जाणवलं की पहिल्या ज्या फेजमध्ये होत्या त्यांची जी काठिण्य पातळी जरा सोपी होती, पण सोपी म्हणण्यापेक्षा त्यांच्यासाठी ती नवीन असणार आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे थोडीशी काठिण्य पातळी तिथं सोपी. नंतर नंतर फेजमध्ये जी एक्झाम पार पडली गेली साहजिकच आहे, जसजशी IBPS पुढे परीक्षा घेते तशी तशी त्याची काठिण्य पातळी वाढवते, स्वाभाविक आहे, कारण यांना सर्व गोष्टीचा एक अंदाज येतो, प्रश्न कशा स्वरूपाचे येतात आणि साहजिकच त्या दृष्टिकोनातून त्यांना प्रश्नांची काठिण्य पातळी सगळ्याच विषयामध्ये वाढताना पाहायला मिळेल. पण हरकत नाही, आपण सगळ्याच विद्यार्थ्यांनी 2 ते 2.5 लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा संपन्न केली गेलेली. आता आपल्याला सगळ्यात जास्त वेध लागले आहेत ती म्हणजे निकाल प्रदर्शित कधी होतोय. त्यासाठी आपण एक गोष्ट जाणून घेऊयात की मागे जी कारवाई पार झाली म्हणजे कधीची 2022 मध्ये कशा पद्धतीने परीक्षा पारित झाली आणि कशा पद्धतीने निकाल जाहीर केला गेला, एकदा त्याचा तुमच्या समोर एक लेखाजोखा प्रदर्शित करतो. यावरून तुम्हाला अंदाज लागून जाईल की आपण आता पुढे कशा पद्धतीने ही कारवाई करायची आहे. तर लक्षात घ्या, त्यावेळेच असणारं प्रसिद्ध निवेदन एकदा वाचून घ्या, अंदाज येऊन जाईल आपल्याला या कुठल्या कुठल्या फॉर्मॅटमधून आता इथून पुढे जायचं आहे. लक्षात घ्या, 2022 साली जी शिक्षक अभियोग्यता चाचणी पार पडली गेली. आता हे काय आत्ताच लाईव्ह किंवा आज प्रदर्शित झालेलं निवेदन नाहीये, फक्त आपल्याला त्या परीक्षा परिषदेत कशा पद्धतीने कारवाई करते एकदा त्याचं फक्त अंदाज लागून जाईल. बघा, शिक्षक अभियोग्यता चाचणी म्हणजे tait exam 2023 साली म्हणजे 22 ची असणारी 22/2/2023 आणि 3/3/2023 या कालखंडामध्ये पारित झाली, बरोबर. अगदी आत्ता जशी कंडक्ट केली गेली होती IBPS तर्फे, अगदी त्याच पद्धतीने कंडक्ट केली गेली होती. दुसरी गोष्ट, त्यानंतर सदर परीक्षेचा निकाल 3 तारखेला संपली आणि 24/3/2023 ला त्याचा निकाल प्रदर्शित करण्यात आला. मग अंदाज येऊन जाईल, आज आपली साधारणतः 5 जूनला आपली एक्झाम कंप्लीट झालेली आहे. 27 जूनला सुरू झालेली एक सत्तावीस सॉरी मे ला सुरू झालेली ही एक्झाम 5 जून पर्यंत चालली, जसं यावरून आपल्याला समजते. अंदाज लागून जातोय साधारणतः आपल्याला 15 ते 20 दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा प्रदर्शित होईल तो म्हणजे निवड यादी. निवड यादी, आता निवड म्हणजे थोडक्यात काय, निकाल. निवड यादी म्हणता येणार नाही त्याला, काय येईल, निकाल जाहीर होईल, बरोबर. आता निकाल कशा स्वरूपाचा येईल ते एकदा आपण सांगूयात. निकाल कसा येईल, ज्या विद्यार्थ्यांना अत्यंत जास्त मार्क आहेत, उच्च मार्क आहेत, त्यांचं रँक वाईज कशा पद्धतीने, अगदी रँक वाईज पद्धतीने, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला 177 मार्क आहेत आणि तो संपूर्ण महाराष्ट्रात पहिला आहे, रँक मध्ये तो 1 नंबर पासून ते सर्वात 0 मार्क पर्यंत संपूर्ण यादी पहिल्यांदा प्रदर्शित होईल. सगळ्यात पहिली कारवाई काय असते IBPS ची, आपल्याला ही यादी प्रदर्शित, आता तिथं सगळं दिलंय की यामध्ये किती साली प्रदर्शित, गुणपत्र कधी दिलं जाईल, हे सगळ्या सगळ्या गोष्टी, बरोबर. आता जाणून घ्यायचं आपल्याला की नंतर काय प्रक्रिया होते. आता यादी जाहीर झाली, त्यानंतर सुरू होते पोर्टल प्रक्रिया. आता सगळ्यांना ही जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण आता बरेच विद्यार्थी 17ला होते, 2022ला होते, त्यांना ही सगळी प्रक्रिया माहिती आहे. पण आता नुकतीच पहिल्यांदा स्टेट एक्झाम देत आहेत, त्यांच्या दृष्टीने ही माहिती जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण आपल्याला त्यासाठी प्रिपेअर राहणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला इथं खूप नवीन नवीन आपल्याला सगळ्या आपल्यासाठी असणार आहेत. पोर्टल चालू होतं. आता या पोर्टलमध्ये तुम्हाला तुमची असणारी संपूर्ण माहिती, माहिती म्हणण्यापेक्षा तुम्ही एक्झाम देताना जी काही परीक्षा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताना जी काही माहिती सबमिट केली अगदी त्याच स्वरूपात पोर्टलवरती तुम्हाला माहिती भरावी लागते. आता मुद्दा येतो इथे टीईटी आणि नॉन टीईटी, नॉन टीईटी. आता हा संदर्भ काय आहे, आता अत्यंत महत्वाची असणारी ही माहिती का सांगतोय, कारण आपल्याला माहिती आहे डीएड धारक विद्यार्थ्यांसाठी, डीएड असेल डीटीएड असेल, डीएड धारक विद्यार्थ्यांसाठी पेपर 1 असणं अनिवार्य आहे आणि बीएड प्लस ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन तर आलंच आलं, पेपर 2 हे तर आपल्याला इन जनरल माहिती आहे. आता इथे काय होणार आहे सांगतो. डीएड धारक विद्यार्थ्यांची जर सीटीईटी असू द्यात किंवा टीईटी असू द्यात, सीटीईटी त्याला ऑप्शन आहे, जर पास आउट असेल तर आपल्याला ह्या पोर्टलवरती नोंदणी करता येणार. काय करता येणार? नोंदणी. कारण जोपर्यंत तुम्ही टीईटी क्वालिफाईड नाही, जरी आपण एक अपियर म्हणून फॉर्म भरला असेल किंवा विदाऊट टीईटी म्हणून सुद्धा आपण टेट दिली असेल तरी देखील पोर्टलवरती नोंदणी करताना त्याशिवाय आपलं नोंदणी स्वीकृत केली जात नाही किंवा त्याला आपण व्हेरीफाईड असं म्हणतो, बरोबर, मान्यता प्राप्त होत नाही. कधीपर्यंत? जोपर्यंत. आता इथं राहिला विषय बीएडचा. आता इथं बीएड टीईटी जर तुम्ही 9 ते 12च्या पुढे 9 ते 12च्या पुढे असेल तर साहजिकच तुम्हाला विदाऊट टीईटीची तिथं तुम्हाला ऍक्सेप्ट करतात, परंतु त्या खाली वर्गाला शिकवायचं असेल तर साहजिकच बीएड धारकांसाठी टीईटी 2 म्हणजे पोर्टलवरती नोंदणी करायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा इथून सुरुवात होते. आता झाली पोच, समजा तुम्ही टीईटी क्वालिफाईड आहात, सीटीईटी क्वालिफाईड आहात, 1 असू द्यात किंवा 2 असू द्यात, बरोबर. आता यामध्ये ज्यावेळेस तुम्ही व्हेरीफाईड केली पोर्टलवरती माहिती पूर्णतः व्हेरीफाईड म्हणजे मी नोंदणीकृत, आता त्याच्यामध्ये तर साहजिकच आहे 2 ते म्हटलं मी 2 ते 2.5 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. कोणती दिली? TAIT परीक्षा दिली. आता नोंदणी केल्यानंतर तो आकडा ऑब्विसली कमी होणार आहे, कारण त्याच्यामधून ॲपियर वाले, विदाऊट TET वाले, हे सगळे काय होणार आहेत, ऑब्विसली त्यातून नोंदणी करताना आपोआप बाजूला जाणार, कारण त्याशिवाय पोर्टलवरती नोंदणी. राहिला प्रश्न, समजा 1 ते 1.5 लाख विद्यार्थ्यांनी पोर्टलवरती नोंदणी केली. पहिली गोष्ट आपल्याला एक अंदाजे सांगतोय, त्यानंतरची प्रोसेस सांगतोय. 1 ते 1.5 लाख विद्यार्थ्यांनी पोर्टलवरती नोंदणी. आता पुढची प्रोसेस काय असणार आहे, ज्या काही जिल्हा परिषद असेल, बरोबर, ZP असेल किंवा संस्था असतील ज्यामध्ये मग विदाऊट असतील किंवा विथ वाले असू द्यात, बरोबर, या सगळ्यांची माहिती अपलोड होणार यांच्या पूर्ण. आता सध्याच आपल्याला माहिती आहे सेकंड फेज गोइंग ऑन आहे, बरोबर. आता हा तर आपल्याला एक महत्वाचा अडथळा आहे, कारण ही सेकंड फेज कंप्लीट, तशी तर पॅरलली दोन्ही प्रोसेस चालूच असणार आहेत, त्यामुळे तिथं तरी अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट, अगदी सेकंड फेजला जशा जागा अपलोड झाल्या होत्या संस्थांच्या, साधारणतः 10,000 म्हणतायत, तशा जशा अपलोड झाल्या होत्या अगदी त्याच पद्धतीने या सर्व जागा अपलोड होणार. मग आपल्याला येतो प्रेफरन्स, बरोबर, कधी या जागा, मग आपलं क्वालिफिकेशन, आपली असणारी पात्रता यानुसार आपल्याला त्यामध्ये प्रेफरन्स फॉर्म भरता येतो. त्यानंतर कारवाई असते साहजिकच, त्या प्रेफरन्स फॉर्म नंतर तो पूर्ण पुरा ती निवड यादी जाहीर करणं, निवड यादी सर्वात शेवटी निवड यादी, मग यामध्ये विदाऊटची पहिल्यांदा, मग नंतर विथची असेल, ही सर्व कारवाई नंतर चालू राहते. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, अजून आपल्याला साधारणतः आपण कमीत कमी धरून चलूयात, कमीत कमी मागे घेतलेल्या संपूर्ण कारवाईचा अंदाज पाहून आपण या अंदाजे महिने पकडतोय, साधारणतः ही 2 महिन्यामध्ये कारवाई पार पडली जाईल. कधी कधी सांगतोय, एक पहिली गोष्ट रिझल्ट डिक्लेअर करणं, त्यानंतर पोर्टल ऑन करणं, त्यामध्ये विद्यार्थ्यांनी माहिती अपलोड करणं, माहिती अपलोड केल्यानंतर जागा जाहीर करणं, कारण आपली शिक्षक भरती प्रक्रियाची पहिली अशी असते की अगोदर आपली परीक्षा होते, नंतर जागा जाहीर केल्या जातात. साधारणतः आपण याच प्रोसेसनुसार 17/2022 ला आलेलो आहे, बरोबर. मग त्यानंतर आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरला जाईल आणि त्यानंतर मग त्या प्रेफरन्स फॉर्म नंतर मेरिटनुसार सिलेक्शन आणि निवड यादी जाहीर. मग नंतर पहिल्यांदा विथची लागेल, नंतर विदाऊटची लागेल, ही प्रोसेस गोइंग ऑन अशा पद्धतीने पूर्णतः आपल्याला या भरती प्रक्रिया म्हणजे ही असणारी थर्ड tait अशा पद्धतीने पारित होईल. राहिली गोष्ट सेकंड फेज, सेकंड फेज ही गोइंग ऑन याच पद्धतीने होईल. आता नुकतंच साधारणतः आपण बघतोय त्याची कारवाई चालू आहे, फक्त आता पब्लिश करण्याची यादी राहिलेली आहे. एकदा का सेकंड फेजची विथ इंटरव्ह्यूची यादी, कारण त्यातली सुद्धा विदाऊटची पब्लिश ॲक्च्युअल मध्ये झालेली आहे, राहिली आहे विथ इंटरव्ह्यूची, एकदा का ती पब्लिश झाली नंतर आपली राहते फक्त आणि फक्त tait 3ची, बरोबर. म्हणजे कारण ज्यामध्ये 2017 असेल, 2022 असेल, पूर्णतः पूर्ण झालेली असेल, पूर्णतः कंप्लीट झाली असेल, राहते फक्त tait 3ची कारवाई की ज्यामध्ये आपल्याला पूर्णतः या संपूर्ण आत्ता सांगितल्या पद्धतीने कारवाई. काय म्हणतायत, tait 4 कधी होईल? आता सध्या तरी सांगतोय हे साधारणतः कमीत कमी 2 महिने पकडून चालतोय आपण. आता या वर्षी tait 4 संपन्न होणं ही अशक्यची गोष्ट आहे, हे तर आपल्याला सर्वश्रुत आहात. कारण ही प्रक्रिया संपन्न व्हायला कमीत कमी 2, कधी कधी आता 2022-23 ची 25 मध्ये कंप्लीट होते, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. डिमॉरलाइज करत नाही, फक्त आपल्याकडे ही प्रक्रिया अशीच पद्धतीने चालू असते. त्यामुळे ही जी लेंदी प्रोसेस आहे त्यातून आपल्याला आता तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला यातून सगळ्या गोष्टी जाणून येतील, जसजसं पुढे जाताल त्या त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून येतील ही प्रक्रिया कशी चालते. नेक्स्ट tait exam सांगितलं मी, ऑक्टोबर मंथ मध्ये TET होणार आहे का? शासनाच्या GR नुसार दर वर्षी कमीत कमी 2 वेळा TET होणं अपेक्षितच असतं, पण शासन दरवर्षी एक घेतं, ॲटलिस्ट CTET option आहे, त्याच्यामुळं तुम्हाला CTET दोनदा तरी देता येते, त्यामुळे ती होईलच ज्यांची कुणाची राहिली असेल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत असतं की सर आम्ही आता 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 इथून पुढे सुरुवात त्या गोष्टीची होणार आहे, सर आम्हाला tait एक्झामला चांगला स्कोर आहे, अगदी चांगला म्हणजे मेरिटमध्ये बसण्यासारखा, पण मी ॲपियर आहे, मी TET non qualified आहे, मी D.Ed धारक आहे किंवा मला 9वीच्या वर्गाच्या खाली शिकवायचं, तर मला पोर्टलवरती घेतलं जाईल का किंवा या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट केलं जाईल का? कारण हा जेन्युअन प्रत्येक विद्यार्थ्याचा हा प्रश्न असतो. पण विद्यार्थी मित्रांनो, आता जी भरती प्रक्रिया ही ॲपियरवाली असतील, नॉन TET वाली असतील, त्यांना एकच गोष्टीची कळकळीची विनंती, विद्यार्थी मित्रांनो तुमचा अभ्यास चालूच राहू द्या TETचा, TET qualified व्हा, नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या संधी पुढे उपलब्ध होतील. परंतु मागचा अनुभव घेता, हे माझं मनचं सांगत नाही, त्यांनाही असो किंवा मिळावी अथवा न मिळावी हा वादातीत मुद्दा, पण मुद्दा असा आहे की आतापर्यंत जी प्रोसेस असते किंवा शासनाने जी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली गेली आहे तो एक विशिष्ट असा क्रम ठरलेला आहे. सुरुवातीला होते TET आणि त्याच बेसवरती होते TAIT, बरोबर आहे. आता यामध्ये पहिल्यांदा टेट देऊन परत TET असं रिव्हर्स गिअरमध्ये प्रक्रिया चालत नाही. तशा बऱ्याच वेळा त्याच्यावरती बऱ्याच न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ही प्रक्रिया गेली होती, पण बऱ्याच वेळा शासनाने सुद्धा किंवा शासनाने म्हणण्यापेक्षा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा हाच क्रम योग्य ठरला आहे, त्यामुळे ती प्रोसेस अशाच पद्धतीने चाललाय. काय म्हणतायत, नॉन टीचिंग पवित्र पोर्टलवरती होणार आहे का? मॅडम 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 आता मला नाही समजलं विकास सर तुम्हाला काय म्हणायचंय. SCBC age limit किती आहे? आता हे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या GR मध्ये संपूर्ण भरती प्रक्रियेचा आपल्याला सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला असते सूचनेमध्ये. ज्यावेळेस मुळात तो म्हणतो ना की निवेदन ज्यावेळेस या टेटचं आलेलं असतं त्याच्यामध्ये पूर्ण सूचना दिलेल्या असतात, एज लिमिट असतो, क्वालिफिकेशन असतं, त्याच्यानंतर कुठला विद्यार्थी कुठल्या ह्याला अप्लाय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती असते. आपण ते फक्त लक्ष देत नाही त्या माहितीकडे, फक्त आणि फक्त आपण फॉर्म भरतो आणि त्या सगळ्या गोष्टी व्हॅनिश करतो. नॉन टीचिंगसाठी टेट घेणार अशी चर्चा आहे, पण नॉन टीचिंगसाठी हा मी पण ऐकली ती चर्चा, पण जोपर्यंत चर्चा ही चर्चा असते, चर्चेचं कधी सत्यामध्ये रूपांतर होतं, शासनाने तशा प्रकारचा GR जर पब्लिश केला आला असेल तर स्वागतार्ह आहे, पण अजून तरी तशी प्रक्रिया दिसत नाहीये. ही फक्त चर्चेचा विषय. आता ज्यांनी दिली आहे त्यांना तर त्यांच्या अन्यात होईल, हो त्यांना तर होईल. हा राहिला विषय नॉर्मलायझेशन स्पेशल, मी त्याच्याविषयी एक घेईन माहिती, नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने चालतं. नॉर्मलायझेशन प्रक्रिया ही तुम्हाला याही आधी माहिती आहे. बेसिकली सांगायचं झालं तर प्रत्येक दिवशी मी सांगितलं फेज 1 आणि फेज 2 मध्ये पारित झालेली परीक्षा, प्रत्येक शिफ्ट वाईज प्रत्येक विद्यार्थ्यांचा असणारा स्कोर, बरोबर, ज्यामध्ये टॉप साधारणतः 9 ते 10 पकडले जातात त्यांचा आणि सरासरी गुणांमध्ये प्रवेश, मग त्यावरून अंदाज काढला जातो त्या परीक्षेची असणारी काठिण्य पातळी, म्हणजे त्या शिफ्टची असणारी काठिण्य पातळी, त्यावरून एक सरासरी अंक धरून त्याद्वारे. आता त्याच्यामध्ये बऱ्याचपैकी एक खूप क्रिटिकल गोष्टी आहेत की जो एक एक्सपर्ट बऱ्यापैकी सांगू शकतो, पण इन जनरल सांगायला गेलं तर प्रत्येक शिफ्टचं अशा पद्धतीने नॉर्मलायझेशन होतं. जर प्रत्येक विद्यार्थ्यांची जर सरासरी कमी येत असेल तर मार्क वाढतात, सरासरी जास्त येत असेल म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांना पेपर सोपा गेला असेल तर साहजिकच मार्क थोडे कमी होतात आणि यालाच म्हटलं जातं नॉर्मलायझेशन. ठीक आहे, आणि ही प्रक्रिया तुम्हाला लक्षात येईल जसं पुढे पुढे तुम्ही जाताल त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रक्रिया समजून येतील. tait exam रिझल्ट कधी लागेल सर? सांगितलं मी तुम्हाला, मी मागची प्रोसेस सुद्धा तुम्हाला सांगितली. 2022 साली पारित झाल्यानंतर 15 ते 20 दिवसाच्या कालखंडानंतर, म्हणजे जसा त्यांनी परीक्षा झालेल्या कालखंडानंतर पब्लिश केलेलं निवेदन आहे यावरून आपल्याला अंदाज येतो. अगदी त्याच पद्धतीने आता देखील एका विशिष्ट कालखंडानंतर, म्हणजे आता 5 तारीख साधारणतः 24-25 तारखेच्या आत बाहेर आपल्याला रिझल्ट पब्लिश झालेला दिसेल असा एक प्राथमिक दर्शा आपल्याला समजतंय. फिक्स म्हणजे डेट त्याच दिवशी पब्लिश होईल अजूनपर्यंत शिक्षक भरतीमध्ये भाकीत करणारा किंवा एखादं भविष्य सांगणार अजून त्याचं यशस्वी झाला असं सांगता येत नाही, कारण ह्या प्रक्रिया खूप गुंतागुंतीची आहे. tait 2022 ला झाली होती का? 122ची जी ऍक्च्युअल मध्ये झाली 2023 मध्ये, ठीक आहे, अप्रॉक्सिमेटली. ठीक आहे, tait 2000 नॉर्मलायझेशन होतं का? हा, त्यावेळेसही झालं होतं, पण कशा स्वरूपात झालं होतं ते आणखीनही पब्लिश नाही केलेलं. आपल्याला डायरेक्ट रिझल्ट दिलेला आहे. नॉर्मलायझेशन करण्याच्या अगोदर मार्क किती होते आणि नॉर्मलायझेशन केल्यानंतर मार्क किती आहेत अजूनपर्यंत तसं काही पब्लिश केलं नाही. फक्त त्यांनी एवढं सांगितलं हे नॉर्मलायझेशन केलेले मार्क आहेत, त्यामुळे तेही तुम्ही जाणून घ्या. ठीक आहे, बऱ्यापैकी आता इथून पुढे तुम्हाला या संपूर्ण माहिती प्रक्रिया तुम्हाला या चॅनलवरती दिली जाईल. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला इथून पुढे टेटच्या संदर्भातील ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील का, जे काही प्रोसेस असेल तुम्हाला वेळोवेळी या चॅनलवरती सांगितली जाईल. चॅनलवरती नवीन असताना तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला शिक्षक भरती रिलेटेड इत्थंभूत माहिती अपडेट दिली जाईल, जी तुमच्यासाठी इथून पुढे खूप महत्त्वपूर्ण अशी ठरेल. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितल्याबद्दल आभार. तुमचं ॲप्रिसिएशन, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं सजेशन जरूर आम्हाला कळवा. जरूर तुमच्या या टेट प्रक्रिया संदर्भात नंतरही आपण बरेचसे व्हिडिओ यावरती शेअर करणार आहोत, जे तुमच्यासाठी खूप असे लाभदायक असेल. चॅनल आपला दिसतोय, चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती सर्व अपडेट तुम्हाला मिळेल. चला रजा घेतोय तुमची. जी काय अपडेट असेल ज्या वेळेस मिळेल तुम्हाला त्या गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल. ठीक आहे, धन्यवाद.